नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार आणि सकाळचे जवळजवळ वाजलेले आहेत 7:30. एवढे लवकर काव्या आवरून जाते कुठे? <laughs> काव्या आणि अनन्या निघाल्या आहेत बैठकीला. चहा वगैरे त्यांना दिलेला आहे, चहा वगैरे झाला की मग बैठकीला जाणार. काव्याचं इथं आवरून झालेलं आहे, अनु तर आवरलेलंच होतं. काव्या मॅडमचं आवरून झालं आणि चहा नाश्ता वगैरे करून बैठकीला जातील. रविवारचं थोडं कामं पटकन आवरतात, मुली लवकर जातात बैठकीला, त्यामुळे कामं पण लवकर लवकर होतात. संडे आहे आणि संडे म्हणजे नखं कापणे <laughs> हे तर डेली होतंच सर्वांचंच. <laughs> काव्या मॅडम कॅमेरा चालू झाला की बरोबर कॅमेऱ्याकडे तिरछी नजर करते. <laughs> काव्याचं छान आवरून झालं आहे, बैठकीला जातील त्या, काय तासाभरात परत येतील. आता वाजलेत 7:30, बैठक 8ची आहे, 9 वाजता तर त्या रिटर्न येतील, 9 9:15 वाजता. माझ्या एकटीचंच आवरायचं आहे, बाकी हे तिघं पण आवरून झालेलं आहे तिघांचं. बैठकीला जाण्याआधी देवाचा आशीर्वाद घ्यावा, आईवडिलांचा आशीर्वाद घ्यावा असं बैठकीत शिकवतात. त्याप्रमाणे काव्या आणि अनन्या आता छान मम्मी पप्पांचा आशीर्वाद घेऊन, देवबाप्पाचा आशीर्वाद घेऊन बैठकीला निघाल्या आहेत. काव्याची आता एक गंमत बघा, काव्या मॅडम चप्पल घालण्यासाठी बराच वेळ लावते, कारण चप्पलची आहे व्हरायटी आणि चॉईस करायला ती 1-2 मिनटं तरी घालवतेच. पण कसं काय आज तिने पटकन आवरलं आहे <laughs> चप्पल घालण्याचं पण प्रोग्राम पटकन आवरला आहे, कारण ते निघून तयार आहेत लिफ्टजवळ. हॅलो नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज करायचं आहे वाटण, कांदा खोबऱ्याचं वाटण, जे प्रत्येक कडधान्याच्या भाजीमध्ये यूज होतं, किमान 2 दिवस तरी राहतं. तर मग ते मी कसं बनवते ते आपण बघूया. अर्धी वाटी खोबरं किसून घेतलं आहे, 2 मोठे कांदे घेतले, लसणीच्या थोड्या पाकळ्या आणि आलं. आता यामध्ये आपल्याला फक्त कोथिंबीर ॲड करायची आणि मीठ आणि गरम मसाला. खोबरा आधी वेगळा भाजून घेऊया. कांदा खोबरा वेगवेगळा भाजायचा आहे चांगला. खोबरा छान खरपूस भाजायचा आहे गोल्डन कलर येईपर्यंत. छान भाजून झालं की आपल्याला कांदा वेगळा आणि खोबरा वेगळा असं वाटायचं. आणि अनन्या मॅडमला म्युझिक वाजले की नाचायला सांगायला नाही पाहिजे. छान खोबरा ना बऱ्यापैकी कलर चेंज होत आलाय, चांगला फ्राय करू आपण, म्हणजे चांगला भाजून घेऊया.
आपली 11:30 ते 1 जवळजवळ लाईव्ह झाले. दुसऱ्या लाईव्हचा टाईम 2 आहे. थोडासा लेट होणार आहे. जेवण वगैरे आवरलं आहे, सर्व पसारा आवरून घेतला आणि आता पहिलं काम किचन ओटा आवरणे. प्रत्येक लेडीजची एक गोष्ट तर सेमच असते, किचन ओटा आवरणे. किचन म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि किचन स्वच्छ साफसुथरं असेल, एकदम नीट अँड क्लीन, तर खरंच दिवस एकदम फ्रेश जातो आणि पूर्ण घर एकदम चमकतं जर किचन ओटा नीट अँड क्लीन ठेवला तर.
आपण जे कांदा आणि खोबऱ्याचं जे वाटण केलं ते खरंच प्रत्येक कडधान्याच्या भाजीमध्ये तुम्ही वापरू शकता, रेग्युलर वापरू शकता. खूप भारी चव लागते वाटणाची. आणि ते 3-4 दिवस आरामात राहतं वाटण. आपण मीठ टाकायचं, त्यामुळे ते आरामात राहतं, टेस्टही चेंज होत नाही. पण शक्यतो 1-2 दिवसाचं अर्धी अर्धी वाटी वगैरे तुम्ही वाटण केलं तरी होऊ शकतं. खूप छान लागतं, टेस्टी. तुम्ही नक्की मला कळवा कमेंटमध्ये की वाटण असं भाजीमध्ये टाकल्यानंतर खरंच चव कशी बदलते. काल आपले चॅनल मोनिटाईज झालं, त्यामुळे आपले लाईव्ह तर एकदम धमाल झाली. जवळजवळ 1.5 तासाची लाईव्ह झाली, खूप धमाल आली लाईव्हला. आणि लाईव्ह झाल्यानंतर आपलं थोडं मशीनची कामं केली काल, कारण पेंडिंग राहत आहेत, त्यामुळे मग काल मशीनच्या कामांना जास्त वेळ दिला. आणि हा माझा डेली रुटीन. आता आज तर रविवार आणि रविवारचा दिवसही असंच व्यस्त आणि मस्त गेला. मुली बैठकीला गेल्या. रविवारचं खरं तर इतर दिवसांपेक्षा रविवारचं आमची कामं थोडी लवकर आवरतात, मुली लवकर जातात बैठकीला. छान वाटतं, मुली बैठकीला जातात, काहीतरी छान शिकतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि इतरही काही सजेशन असतील की व्हिडिओमध्ये कुठल्या गोष्टी ॲड केल्या पाहिजे किंवा कसा व्लॉग अजून कसा चांगल्या प्रकारे झाला पाहिजे, मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
मी नक्की वाट पाहीन सर्वांच्या कमेंटची. आणि रविवारचा हा व्लॉग कसा वाटला? अर्धा दिवस तर तुम्ही पाहिला, अर्ध्या दिवसाचं शूटिंग व्हिडिओ करता नाही आला कारण लाईव्ह झाली, धमाकेदार लाईव्ह झाली, दीड दीड तासाची जवळजवळ. आणि अस्ताव्यस्त दिवस, मशीनची कामं बऱ्यापैकी आवरून घेतली. काल जास्त वेळ मशीनला दिला. हा व्हिडिओ, रविवारचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपले व्लॉगचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की कळवत चला. तुमच्या काही सजेशन असतील तेही कळवत चला कमेंटद्वारे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद, बाय, काळजी घ्या.